नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील palod येथील सहकार महर्षी माणिकराव पालोदकर महाविद्यालयात योग दिन साजरा. आजच्या धक्काधक्कीच्या काळात आपल्या शरीराची काळजी घेणे खूप आवश्यक आहे. वेगवेगळ्या गंभीर आजारापासून स्वतःला दूर ठेवण्यासाठी आणि मनाला शांत करण्यासाठी योग अतिशय उत्तम उपाय आहे. योग केवळ आपल्या शरीराला निरोगी ठेवण्याचे काम करतो असे नाही, तर योग मनाला देखील शांत करतो, शरीरात एक नवीन ऊर्जा निर्माण करतो, जीवनाकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन प्रदान करतो. असा हा आंतरराष्ट्रीय योग दिन palod येथील सहकार महर्षी माणिकराव पालोदकर महाविद्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे व योग शिक्षक प्रदीप कानडजे यांनी कपालभाती, भस्त्रिका, पद्मासन, वज्रासन, पवन मुक्तासन, भुजंगासन, धनुरासन, ताडासन, वृक्षासन, हास्यासन, सूर्यनमस्कार असे विविध योगाभ्यास विद्यार्थ्यांना शिकवले. योगाचे महत्त्व विशद करताना प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे म्हणाले, योग म्हणजे शरीर व मन आत्म्याचे एकत्रितकरण होय. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी योग खूप महत्त्वाचा आहे. योगामुळे शरीराची लवचिकता वाढते, स्नायू बळकट होतात, तणाव आणि चिंता कमी होते, एकाग्रता वाढते, रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास, झोप सुधारण्यास आणि जीवनाचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होते. या प्रसंगी महाविद्यालयाचे शिक्षक दिलीप जाधव, प्राध्यापक योगेश निंबोरे, कृष्णा पाटील, प्रफुल्ल कळम, सुनील सागरे, राजेश ठोंबरे, सुनील तांबे, भास्कर केरले, डॉक्टर रमेश काळे, गजानन सपकाळ, संजय जाधव, जयश्री चापे, महादेवी ठवरे, संतुकराव मोरे, अक्षय निकम यांनी सुद्धा विद्यार्थ्यांसोबत योगाभ्यास केला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.